ola, uber यांच्यापाठोपाठ आता jeeyoride हे नवीन ऑनलाईन रिक्षा व cab बुकिंग app प्रवाशांना उपलब्ध झाले आहे. विशेष म्हणजे अन्य ॲपप्रमाणे येथे कोणतेही कमिशन आकारले जाणार नसल्याने चालकांना त्यांच्या कष्टाचा पूर्ण परतावा मिळणार असून प्रवासाचे भाडेही अन्य ॲपपेक्षा कमी असेल, असा दावा jeeyoride या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीशैल उमराणी यांनी पत्रकार परिषदेत केला. हे app पुणेकरांसाठी उपलब्ध झाल्याची माहिती उमराणी यांनी यावेळी दिली. यापूर्वी mumbai आणि nashik येथे या ॲपची सेवा उपलब्ध झाली आहे. चालकांची पिळवणूक थांबवण्यासाठी आम्ही हे zero commission taxi booking app तयार केले आहे. यातून प्रत्येक फेरीचे भाडे थेट रिक्षा व cab चालकांना मिळणार आहे, असे उमराणी यांनी स्पष्ट केले. वेटिंग चार्ज, नाईट चार्ज असे इतर कोणतेही छुपे चार्जेस यात नाहीत. यासाठी रिक्षाच्या फेरीला प्रति किलोमीटर 17 रुपये तर cab च्या फेरीला प्रति किलोमीटर 26 रुपये शुल्क आकारले जाणार आहे, असे उमराणी यांनी यावेळी बोलताना सांगितले.
jeeyoride private लिमिटेडचा फाउंडर आणि CEO बोलतो. ठीक आहे. तर आपला app जे काय एक्झिस्टिंग मार्केटमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय आहे हे तुम्हाला जरासा फरक सांगतो. ठीक आहे सर. आजपर्यंत जे काय ड्रायव्हरनी कमिशन देत होते, ठीक आहे, पर राईडवरती कमिशन जात होता 10-20%. ठीक आहे. तर आपण ह्याला मंथली रिचार्जमध्ये घेऊन आलेलं आहे आणि हे इंडियामध्ये पहिली आपली कंपनी आहे की 2023मध्ये हे अनाऊन्समेंट झाला आणि रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे. ठीक आहे. आता आपलं बघून जे काय आता कंपनी सबस्क्रिप्शनमध्ये घेऊन येतात, ठीक आहे, ऑलरेडी आम्ही वेबसाईटवरती वगैरे रजिस्ट्रेशन करून आम्ही 2023मध्ये फक्त काय लॉन्च होण्यामध्ये जरासा वेळ लागला. तर आता ऑटोसाठी आहे 70 रुपये पर किलोमीटर मिळत्या आणि पिकअप चार्ज 10 रुपये मिळते sir. Night charge, waiting charge हे सगळं ड्रायव्हरनाच मिळतो. जे काय युजरचा जे काय बिल आहे ते पूर्ण बिल आता ड्रायव्हरच घ्यायचं आहे. कंपनीचं अकाउंटसुद्धा नाही आहे सर आपल्या तिथं. ठीक आहे. तर cab साठी आहे ना सर, आजच आम्ही म्हणजे लॉन्च करतो cab pune, mumbai आणि nashikमध्ये. तर 26 रुपये पर किलोमीटर आपण देतोय त्याला पर किलोमीटर आणि पिकअप चार्ज 30 रुपये हे फोर व्हीलरसाठी, ते आजपासूनच मिळायला सुरुवात होतील. आणि आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन jeeyoride हे app ड्रायव्हरचं आहे. ठीक आहे. तिथनं तुम्ही डाउनलोड करू शकताय.
आणि ज्यावेळी डाउनलोड करताय, तुमचं KYC वगैरे मागतील, फक्त नाव आणि mobile number, email ID टाकायचं आहे. RC book आणि ड्रायव्हिंग लायसन्स आणि व्हायकलचा एक फोटो हे टाकून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे सर. ऑटोसाठी 5000 फर्स्ट अर्निंग फ्री असणार आहे. तोपर्यंत कोणीही रिचार्ज मारायचं नाही आहे सर. ज्यावेळी अर्निंग हे कंप्लीट होतील ऑटोचे 5000, मग त्याच्यानंतर ते रिचार्ज मारायचं. आता थोडी आपली ड्रायव्हर लोकांनी रिचार्ज पण मारायला लागलेत. त्यांना आम्ही कॉल करून सांगतोय की रिचार्ज काय नाही आहे, तुम्हाला फ्री आहे. तर cab साठी आहे ना सर, 10,000 अर्निंग फ्री असणार आहे. ठीक आहे, त्यांचं पण प्रोसेस सेम आहे. ओके, तर पुणेकरांना आणि पूर्ण मुंबईकरांना, नाशिकरांना फर्स्ट राईड आम्ही युजरसाठी फ्री देतो सर. ठीक आहे, एक युजरांनी एक्सपिरियन्स घ्यावं. आजपर्यंत सगळे app वापरले आहेत आणि हे आपण महाराष्ट्रीयन app हे पहिल्यांदाच लॉन्च झाल्यामुळं एक एक्सपिरियन्स सगळ्यांनी घ्यावं म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो.